हाय, तर स्वागत है तुम्हारा मेरी Vidya व्लॉग्समध्ये. व्लॉग्स का व्लॉग्स काय म्हणते ते मला म्हणता येत नाही. जे का डिअरनी असं मस्त कमेंट केली, पण डिअर मला ते काय म्हणतच नाही. तर जाऊन द्या, तुम्हाला समजलं ना व्हिडिओ. तर चला, त्याच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे सोमवार आणि मी अशी मस्त साडी वेअर केलेली आहे. दर सोमवारीच मला सुचतं उपवासाच्या दिवशी साडी घालायचं, पूजा करायचं. आणि मस्त अशी पूजा वगैरे झालेली आहे बघा, असं मस्त टिक्का लागलाय. इकडं माझे भुवया वाढल्यात आणि मी फक्त भुवयाच करते. ते फेशियल बिशियल आपल्याला नाही होत, माय नॅचरल स्किन ते आपल्याला ते तसलं करून माझी स्किन खराब नाही करायची. तर बघा, एवढं असं मी असं तयार राहते घरामध्ये, मी अशीच असते साधी सिंपल. आणि व्हिडिओ बनवायचं असलं थोडं फिल्टर लावायचं झालं, <laughs> पावडर लावायचं, तर मी अशीच आहे बघा साधी. तर चला, आज नाश्ता वगैरे झालाय, सगळं झालंय, उशीर झाला ब्लॉग स्टार्ट करायला. आणि माझ्या पोरांना नाश्ता दिला, हो गेले कामावर, पोरगी गेली क्लासला, छोटीवाली पिल्लू आहे नाश्ता करते. तर चला आज बघूया मी दुपारच्या जेवणात काय बनवणार आहे, कसं आजचं जेवण होणार आहे आणि नाश्ता काय बनवला. तर चला बघूया पटापट पटापट. हे बघा, आणि इथं बघा माझं बिट्टुडा पिल्लुडा, माझं सोनुडा, इथं सोनुडा क्युटी पाई बचुडा. तर इथं मस्त असं पोहे खाते, इकडे दिलं ॲपल कापून, असं मन लावून चालले खाणं. इकडं तारक मेहता बघितल्याशिवाय आमच्या बिट्ट्याला भूक जेवण नाही जात. आणि इकडं मस्त अशी पूजा झाली, असं मस्त आज हारच नाही हो, आता गरमीचे दिवस आहे ना, फुलं फ्रेशच नाही होते, हार व्यवस्थित नाही होत. तर चला उद्या एकादशी आहे, परत उद्या आणू मस्त हार. असा मस्त पूजा, असं प्रसादाला ॲपल ठेवलाय. तर हे बघा इकडं पसारा पसारा झालं, इकडं कणिक मळले. आणि इथं मस्त मस्त हे बघा इकडं रात्रीचा भात होता, त्याला जिरा राईस फ्राय मारलाय. एवढं अन्न वेस्ट गरमीचं कोण खात नाही, पण रोज घालते एक वाटी भात तर राहतोय. असे मस्त पोहे केले होते, माझा तर उपवास आहे. इकडं आता आखी मसूर लावली कुकरला, ती शिजतीये तोपर्यंत. चला आपण थोडासा टाइमपास करते. हे बघू शकता आपली इकडं मस्त अशी आखी मसूर शिजून झालेली आहे. बघा किती मस्त शिजली आहे, 4-5 शिट्ट्यात शिजते माहिती आहे का. ह्याला भिजत पण नाही घालत, तर डायरेक्ट शिट्ट्या लावते 4-5. तर चला आपण मस्त असं तडका देऊया. आणि मी ह्याच्यामध्ये कांदा, लसण, हिरवी मिरची टाकली होती. हे बघा कांदा लसण, तर ह्यानी आहे ना एकदम फ्लेवर एवढा टेस्ट येतो ना. तर चला मी तुम्हाला आज माझी आखी मसूरची रेसिपी शेअर करते. तर इकडं मस्त असे का जिरे मुरे तडतडले ना, असं कांदा टाकायचा, कांदा लाल होईपर्यंत परतायचा. तुम्हाला तर माहीत असेल, नाही नसेल माहीत तर मेरे पास ही सीख लो. तर असा कांदा लाल होऊ द्यायचा थोडा. बघू शकता असा मस्त मस्त आपला कांदा परतून झालाय. ह्यात टाकायचा टमाटर.
आणि तर इथं घ्यायचा मसाल्याचा पिटारा. तर हळद मी शिजतानाच टाकते, वरतून नाही टाकत बरं का. इकडे लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर जास्तच, आम्ही जास्त खातो थोडंसं तिखट. आणि हे आहे धनेपूड. हे धनेपूड मिरची पावडर मी घरीच बनवले बरं का. आणि हा आहे काळा मसाला. थोडासा काळा नाही झाला बरं का, मी फर्स्ट टाईम बनवला आहे, पण ठीक आहे, रेडपेक्षा थोडासा झाला आहे. तर चला, हे बघा, आम्ही एवढं तिखट खातो. तुम्ही जसं तिखट खाल तसं टाकायचं. आणि दुसरे मसाले, घरातलाच काळा मसाला असेल तर टाकायचं, बाहेरचा मसाला असला तर चिकन मसाला आणि लाल मिरची पावडर, धने पावडर टाकायची. एकच नंबर होती भाजी बरं का. तर चला, आता हे असं मस्त टमाटर रोजपर्यंत शिजून बघू शकता, आपला असा मस्त टमाटर गळलेला आहे. तर चला, आता आपण ह्यात टाकूया आपण आखी मसूर. बघा, तर एकच नंबर लागते भातासोबत, चपातीसोबत. हे बघा कसा मस्त असा आपला घरचा मसाला आणि सगळं बाहेरचं काहीच नाही आहे. तर अशी मस्त हेल्दी हेल्दी आपली इकडं आखी मसूर झालेली आहे रेडी. आणि आता मस्त अशा चपात्या करायचा. तर दुपारचा भात होता, पण रात्रीचा भात होता, दुपारचंच म्हणते आहो नाही खाणार म्हणून त्यांच्यासाठी छोट्या पातेल्यात घातलाय. आणि गॅस चालू आहे का? आहे ना. <laughs> तुम्हाला वाटलं मी गॅस चालूच नाही केलं आहे. बघा, अशी मस्त झाली की नाही, एकच नंबर. सुटलं ना तोंडाला पाणी. तर चला, ह्याला थोडं शिजू द्यायचं आणि मग असं <coughs> वाव, लय मस्त वास येते. पण माझा उपवास आहे, पण मी आज दुपारी सोडणार आहे आणि रात्रीचं काय तर फ्रूट खाऊन झोपायचं. तर चला, मी मस्त बघू शकता सुट्ट्यामध्ये आता असंच लोळायचं काम. इतका मोबाईल बघितलाय आणि आता असं एक ते क्लासहून आली, झोपून इकडे लोळते पोहे खाऊन. तर बाळा, मी कपडे धुवून येते, भाजीचं बंद करशील? हां, बाय. सुट्ट्यांमध्ये आता असंच आहे पोरांचं. तर चला, मी कपडे धुवून येते बाळा, तोपर्यंत भाजीचं ते 10वर काटा गेला ना तर बंद करायचं असं सांगायला लागतं. मी कपडे धुवून येते, मग चपात्या करते. आले बघा एकदाच कपडे धुवून. कपड्याचं काम झालं ना, उन्हात जायला नकोच आहे ना, उन्हात लोक तर फिरायला लागले. घरात खूप खूप कामं असतात. तुम्हाला असं वाटतं बायका घरात काय करतात, खूप कामं असतात, खूप कामं असतात माहिती आहे का. तर हे बघा, एवढ्या चपात्या वेस्ट होत्यात, कसं करायचं कसं. हे बघा, जवसाची चटणी वगैरे असं वाटून ठेवत असते मी. मी असं म्हणजे नाही का एकदम संस्कारी भाऊ आहे, म्हणजे एकदम काय सांगू. चला, आता करून घेते चपात्या. आणि ते अन्न वेस्ट म्हटलं ना, माझं डोकं खूप फिरतं. खाल्लं नाही ना कोण, मग मी तर एवढं चिडते ना, तुम्हाला काय सांगू, लई चिडते.
तर चला, मी अशा मस्त मस्त नाही का अशा चपात्या करते. आणि तुम्हाला सांगते, एका काळी मला काहीच नाही यायचं. मी एवढी छोटी होते, 15 वर्षाची, तेव्हा माझ्या आई बापांनी माझं शुभमंगल सावधान केलं. तेव्हा मी नाही का काहीच नाही यायचं. माझं नववीत असताना लग्न झाले. नववीची परीक्षा दिली, जूनमध्ये लग्न झालं माझं. आणि बघा माझी हिंमत, मी तेवढ्या कमी वयात सगळं शिकून घेतले. आणि कुठली सासू काही शिकवत नाही. माझी सासूनी, माझ्या जावेनी मला काही नाही शिकवलं. मी माझं स्वतः शिकले. आणि आता बघा इथं आहे. शिक्षण नाही झालं म्हणून मी जॉब पण नाही करू शकत. मग मला व्हिडिओचा नाद लागला घरात बसून, मग मी व्हिडिओ बनवते. तर चला, अशा मस्त हे बघा चपात्या करून घेते आणि लगेच आहो येतात जेवायला. तर चला, साडी खोलली मी अशी. तर चला, मी करते चपात्या पटापटा, टाईम नाही आपल्याकडं. हे बघा, चपात्या झाले आणि लगेच आले आहो. आणि येता येता बघा काय आणलं खायला. रोज येता येता काय ना काय घेऊन येतच असतं. आज काय आणले बघूया. लिंबू आणि हा भला मोठा, ऐ ग, किती किलोचा आहे हा? 3 किलोचा टरबुजा घेऊन आले, टरबुजा. हे बघा. चला जेवूया. आता माझ्या आहोंच्या आज ताटात काय काय आहे. इकडं चपाती, इकडं चटणी. चटणी वतायला गेली आणि भडकन सगळीच पडली. <laughs> आणि इकडं ताक, असं मस्त प्लेट आहे. तर बघा, चला, असं मस्त आम्ही आता जेवतो. हे बघा कसं बसलं, घ्या हो. तर चला, आम्ही करतो जेवण. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, बाय.